श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, देवपूजा करताना जर असे घडले तर समजा साक्षात देव तुमच्याबरोबर आहे. तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात असे कोणते संकेत आहेत ज्यामुळे देव आपल्यावर प्रसन्न झाले आहेत आणि तो आपल्यासोबत आहे याची जाणीव करून देत आहेत. तर तुम्ही देवपूजा झाल्यानंतर जेव्हा घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये जिथे तुम्ही देवपूजा केली आहे त्या ठिकाणी अगरबत्ती किंवा धूप हे लावावे. तसेच हे लावल्यानंतर ज्यावेळी याचा धूर अचानक आपल्या संपूर्ण घरात घरभर पसरेल आणि आपल्याला प्रसन्न वाटायला लागेल तेव्हा समजावं की देवाने आपण केलेली पूजा मान्य केली आहे आणि तो आता साक्षात आपल्या बरोबर आहे. तेव्हा जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी काही वेळानं किंवा पूजा करत असताना एखादे भिकारी किंवा लहान मूल आपल्या दारात किंवा घरात येतं आणि हा देखील एक चांगला संकेत आहे. अशा वेळी त्या आलेल्या भिकाऱ्याला किंवा लहान मुलाला आपल्याला त्यावेळी जे खायला देणे शक्य आहे ते खायला द्यावे, कारण त्यांच्या रूपात आपला देव स्वतःच आपल्याकडे आलेला असतो. मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवाऱ्यावर जो दिवा लावतो तो काही वेळा अचानक मोठा प्रकाशमान होतो, तेव्हाही आपण समजून जा की देव आपल्या सोबत आहेत. आणि यावेळी आपल्याला देवाऱ्यातील देवाकडे हात जोडून आपल्या अडचणी ज्या काय असतील किंवा समस्या असतील, जी काही मागणी असेल ते सांगून मागून घ्यावे. निश्चितच आपल्या अडचणी ह्या तात्काळ दूर होतील. तसेच मित्रांनो, काही वेळेला आपण देवपूजा झाल्यानंतर जी अगरबत्ती किंवा धूप लावतो त्यामुळे घरामध्ये आपल्याला ओम किंवा कुठल्या तरी देवाची मूर्तीची किंवा देवाच्या मूर्तीचा आकार दिसतो, तेव्हा हे समजून जावे की साक्षात देव आपल्यासोबत आहेत. जेव्हा आपण देवपूजा करत असतो त्यावेळी अचानक कोणीतरी पाहुणे येणे किंवा कोणीतरी मित्र येणे यालाही विशेष संकेत मानले जातात. असे झाल्याने अशावेळी लक्षात ठेवावे की जणू त्यांच्या स्वरूपामध्ये देवच आपल्यासाठी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. कुठल्याही पाहुण्यांचा किंवा मित्राचा अपमान होईल असे कोणतेही कृत्य अशावेळी करू नये. मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा जी फुले आपण अर्पण करतो त्यातील एखादे फूल हे अचानकपणे खाली पडते, अशा वेळी देखील हाही एक संकेतच समजावा आणि आपल्याबरोबर आपला देव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असल्याचे जाणून घ्यावे. मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी आपण केलेली पूजा देवाला मान्य झालेली आहे आणि आपला भगवान, आपला देव आपल्यासोबत आहे. यावेळी नमस्कार करून आपल्या ज्या अडचणी असतील तसेच भविष्यातील काही मागणी असेल ते मनोभावे मनपूर्वक आपल्या देवापाशी मांडावे, मनपूर्वक नमस्कार करावा. आपल्याला या संकेताचे लाभ लवकरच दिसून येतील. तर ही माहिती मित्रांनो कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.